राज्यातील सर्व महापालिका निवडणुका महायुती एकत्र लढणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी देवगिरी बंगल्यावर एकनाथ शिंदेंची भेट घेतली. दोघांमध्ये महापालिका निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि या बैठकीत एकत्र लढण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
जायचं आहे या संदर्भातली एकंदरीत चर्चा ही त्या बैठकीमध्ये झाली.
यात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कल्याण, डोंबिवली, ठाणे, उल्हासनगरमध्ये देखील भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार आहे.
आणि ही बैठकीतली चर्चा ज्यावेळेला सुरू होती त्याच वेळेला आगामी ज्या निवडणुका आहेत, मग त्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, या निवडणुकांच्या संदर्भामध्ये सुद्धा कशा पद्धतीने पुढे जायला हवं या संदर्भात आदरणीय देवेंद्रजी आणि शिंदेसाहेब असतील, बावनकुळेजी, मी, आम्ही सर्वजण बसलो. त्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कोर टीमचीही सविस्तर अशी या संदर्भातली बैठक झाली होती. आणि या सगळ्या विषयातून एक गोष्ट पुढे आली की येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत, या महानगरपालिकेच्या निवडणुका या लवकरच जानेवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आरक्षण आणि जो विषय जो आहे तो हायकोर्टामध्ये जो सुरू आहे, त्यामुळे कदाचित त्या थोड्याशा लांबवल्या जातील. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिका 29 महानगरपालिका या संपूर्ण राज्यांमध्ये होण्याची <clears throat> शक्यता आहे. त्याबद्दल नक्की काय करावं, कशा पद्धतीने पुढे जावं आणि मग त्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी आणि आदरणीय शिंदेसाहेबांनी महायुतीमध्ये त्या निवडणुका जाणं जर आपल्याला सर्वांना जायचं असेल तर आपल्याला कशा पद्धतीने पुढे जावं त्या संदर्भामध्ये काही पद्धती या डेव्हलप करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मुंबई महानगरपालिका आणि प्रमुख महानगरपालिका यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये युती व्हायलाच हवी या मताशी सर्व वरिष्ठांनी ठामपणे सांगितलं. आणि बाकीच्या सर्व ज्या महानगरपालिका ज्या आहेत, ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत, या महानगरपालिकेमध्ये युतीचे असणारे त्या त्या ठिकाणची काही कमिटी तयार करावी आणि त्या कमिटीमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने युतीचा फॉर्म्युला असला पाहिजे या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येकाने तिथल्या असणाऱ्या कमिटीने चर्चा करावी असं चर्चा झाली. काल या संदर्भामध्ये मला जसं देवेंद्रजींनी आणि शिंदेसाहेबांनी सांगितलं होतं की पुन्हा एकदा आपण या संदर्भामध्ये प्रत्यक्षात बसून पुढे गेलं पाहिजे आणि म्हणून मग काल आदरणीय शिंदेसाहेब असेल, मी असेल, आम्ही दोघांनी काल त्यांच्या निवासस्थानी या संदर्भात <clears throat> काही चर्चा जी आहे पुढे नेण्याच्या संदर्भातला ला सुरुवात केली आणि 2 दिवसा अगोदर आम्हीही <clears throat> देवेंद्रजींच्या सांगण्यावरून आम्हीसुद्धा सर्व स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महानगरपालिकेमध्ये ज्या 4, 5, 6 किंवा अशा जेवढ्या शक्य आहेत प्रमुख पदाधिकारी जेवढे आहेत त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कमिट्या तयार करणं आणि त्या कमिट्या तयार करून त्या संदर्भामध्ये ज्या चाचपणी करायला हवी किंवा कशा पद्धतीने पुढे जावं, सकारात्मक कसं पुढे जावं, या सगळ्या गोष्टीचा विचार हा करण्याच्या दृष्टिकोनातून आता सुरुवात करायला ठरवलं आहे. परंतु मुंबई असेल किंवा ठाणा असेल अशा ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेमध्ये वरिष्ठ लेवलवरती 100% युती करण्याच्या संदर्भातला निर्णय हा वरिष्ठांनी सर्वांनी मिळून घेतलेला आहे.
भाऊ, कल्याण डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी नेमका काय फॉर्म्युला ठरलाय?
यामध्ये मुंबईसह MMR रिजनमधल्या
कारण
या संदर्भातच काही कमिट्या ज्या आहेत म्हणजे खाली असणारे काही प्रमुख त्या त्या ठिकाणचे महानगरपालिकेमधले प्रमुख जण आहेत, 4-4 5-5 जणांच्या कमिट्या तयार करून ते खालच्या लेवल्सवरती ते पहिल्यांदा प्राथमिक ज्या चर्चा आहेत त्या संदर्भातल्या करतील. परंतु महायुतीमध्ये लढण्याच्या संदर्भामधले जवळजवळ सकारात्मक जी पुढे गेलं पाहिजे असं ऑलरेडी पार्टी म्हणून निर्णय केलेला आहे.
परंतु ज्या ठिकाणी मनुष्यबळ ताकद आहे दोन्ही पक्षांची, मुंबई असे.
ठाणे आणि नवी मुंबईची काय? भाऊ, नवी मुंबईमध्ये भाजपची ताकद सर्वाधिक पाहायला मिळते, त्या ठिकाणी नेमकं कसं गणित जुळवून आणणार आहेत?
खरं तर आपल्याला सर्वांना मी मध्यंतरी पण एकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये NDAचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या दोघांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या या सरकारमध्ये जनतेचं हित याला प्रथम प्राधान्य देणं हे कधीही गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये लोकहिताच्या दृष्टिकोनातून आणि भविष्यामधील असणाऱ्या डेव्हलपमेंट्स या विषयामध्ये पॉझिटिव्ह मेसेज हा खालीपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पॉसिबिलिटी आहेत की सर्व ठिकाणी महायुतीमध्येच निवडणुका करण्याचा प्रयत्न हा सर्व पक्षांकडून केला जाईल.
भाऊ, तुम्ही पुढाकार घेतल्यामुळे
नवी मुंबईमध्ये भाऊ, विशेषतः नवी मुंबईमध्ये गणेश नाईक असेल किंवा एकनाथ शिंदे असेल, त्यांचं वैर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. तर एकीकडे आपण पाहिलं असेल तर तुम्ही अनेक वेळा एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेत आहे. या दोनही प्रमुख नेत्यांना तुम्ही एका टेबलवरती बसून नवी मुंबई पालिकेसंदर्भात चर्चा करणार आहात का?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, खरं तर वैर हा शब्द राजकारणामध्ये कधीही असूच शकत नाही असं मला वाटतं. राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की मित्रत्व हे कधी होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या आपण विचार करता किंवा ज्या पद्धतीने विचार करता, जनतेचं हित हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्या त्या दृष्टिकोनातून जे काही पॉसिबिलिटीज आहेत त्या पॉसिबिलिटीजचा विचार हा नेहमीच महायुतीमध्ये करण्याचं काम हे वरिष्ठ पातळीवरती करण्याचा निर्णय हा पार्टीने केलेला आहे.
ज्या ठिकाणी दोन्ही
तर पण या ठिकाणी
भाऊ, तुम्ही आता
पक्षांची ताकद समसमान
जागा
सातत्याने
आहे त्या
वाटपाचं
शिवसेना आणि भाजपचा उल्लेख करताय, राष्ट्रवादीचा उल्लेख अद्यापही झालेला नाहीये.
ठिकाणी नेमकं कसं असेल?
मुंबईत आशिष शेलारांनी भूमिका घेतली होती, नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीसोबत युती होणार नाही. उर्वरित महानगरातल्या महापालिका महत्वाच्या तुम्ही सांगता, त्या ठिकाणचे काय निर्णय होईल?
खरं तर महायुतीच्या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी निर्णय हे त्या त्या पातळीवरती केले जाणार आहेत. आता महायुती यासाठी आपण म्हटलं जातं की महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष, फक्त शिवसेना शिंदेसेनाच नाही, राष्ट्रवादी अजितदादा पवार पण आहेत, RPI आहे, इतरही आमच्याबरोबर असणारे अनेक घटक पक्ष आहेत. त्यामुळे अनेक सर्वच्या सर्व घटक पक्ष हे महायुतीमध्ये येतात. त्यामुळे त्या त्या ठिकाणी असणाऱ्या जी कमिटी तयार केली गेलेली आहे त्या कमिटीमध्ये सगळ्यांशी चर्चा ही करूनच त्या संदर्भातले निर्णय करण्याचं ठरवलेलं आहे.
भाऊ,
भाऊ, नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये एकमेकांच्या पक्षातले कार्यकर्ते किंवा नगरसेवक आपण देवाणघेवाण झाली म्हणा किंवा फोडले म्हणा, पण अशा पद्धतीनं पुढच्या निवडणुकांमध्ये होणार नाही याची काही काळजी घेणार आहात का? तसं काही पॅक्ट झालं आहे का?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, सर्वच गोष्टीची चर्चा ही जाहीरपणे होणं हे काही अपेक्षित नाही, परंतु एक गोष्ट फार सकारात्मक या संदर्भामध्ये महायुतीचा बाबतीमध्ये निर्णय होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
भाऊ,
तो या निवडणुकांमध्ये जागांचा फॉर्म्युला नेमका कसा ठरवणार? ठाण्यांमध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे, तिकडे मग भाजप किती जागा घेणार? कल्याण डोंबिवली, नवी मुंबई या जागांचा तिढा नेमका कसा सोडवणार? कारण तीन पक्ष महत्वाचे हे या निवडणुकांमध्ये असणार आहेत एकत्र.
हे त्याच संदर्भातच आम्ही असं म्हटलं की 29 वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत. या 29 महानगरपालिकांमध्ये त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती ही रोज बदलत जाते. पूर्वीची आणि आताच्या परिस्थितीमध्ये फार फरक आहे. त्यामुळे त्या त्या ठिकाणची असणारी जी प्रमुख नेते मंडळी जी आहेत त्यांच्या त्या संदर्भामध्ये केल्या गेलेल्या कमिट्या आहेत, त्या कमिट्या त्या संदर्भामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये त्याची सुरुवात करतील आणि मग त्या संदर्भातले अंतिम जे निर्णय असतील ते अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेण्याच्या संदर्भात ठरवलं जाईल.
युती होण्यामध्ये तुमची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची तुम्ही भेट घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी जुळून आल्या असं म्हणायचं.
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते निर्णय आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील आणि आदरणीय अजितदादा, हे इथले सर्व मंडळी जे आहेत किंवा हे सर्व प्रमुख नेते आहेत, हे सर्व प्रमुख नेते मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो, राजकारणामध्ये प्रदीर्घ अनुभव असणारी ही तिघही मंडळी आहेत आणि या तिघही जणं ही फार म्हणजे विचार करून महाराष्ट्राला आवश्यक काय आहे त्या दृष्टिकोनातून ही तीनही मंडळी जी आहेत, तीनही मंडळी याच लेवलवरती या सगळ्या गोष्टीचा विचार करतात आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ते त्या संदर्भात विचार करतील.
सर, याच्या आधी निवडणुकांमध्ये मित्रपक्ष एकमेकांसमोर उभे ठाकलेले बघायला मिळाले. आता 20 तारखेला देखील निवडणुका आहेत, तर समन्वय समितीची बैठक कधीपर्यंत अपेक्षित आहे? 20 तारखेच्या नंतर होणं अपेक्षित आहे का?
नाही, या संवादा जसं आपण म्हटलं जातं की या संदर्भामध्ये कालपर्यंत आम्ही लोकांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की खाली त्या संदर्भातल्या कमिटीज ज्या आहेत किंवा प्रमुख नेते कोण असावेत या संदर्भात आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे.